Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight one eight. इस्लाम धर्मातील पवित्र रमजान महिना सुरू झाला असून भर उन्हात आबाल वृद्ध रोजा धरून अल्लाहची उपासना करत आहेत. काल रमजान महिन्याचा पहिला रोजा झाला. सोलापुरातील शानदार चौक परिसरातील खतिजा रमजान नदाफ वय वर्ष नऊ आणि खनसा रमजान नदाफ वय वर्ष नऊ या जुळ्या बहिणींनी रोजा धरून अल्लाहप्रती श्रद्धा व्यक्त केली. खतिजा आणि खनसा या जुळ्या बहिणी सोलापुरातील प्रोग्रेसीव्ह शाळेत इयत्ता तिसरीत शिकत आहेत. सूर्योदयाच्या आधीपासून सूर्यास्तापर्यंत एकही पाण्याचा थेंब आणि अन्नाचा कण न घेता त्यांनी त्यांच्या आयुष्यातला पहिला रोजा पूर्ण केला आहे. त्याबद्दल त्या दोघींचा फुलांचा हार घालून सत्कार करण्यात आला. पहिला रोजा पूर्ण केल्याबद्दल सर्वांनी त्यांचे अभिनंदन केले.